भावानं सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, सनी जाधव बोलतोय, आपल्या सगळ्यांचा लाडका रुबाबवाला सनी दादा. पण माझा लाडका असणारा सर्जा मला सोडून गेला. आज त्याला नऊ दिवस झालं. वाघासारखा वाघ माझा सर्जा अचानक मला सोडून गेल्यानं माझं काळीज तीळ तीळ तुटतंय. मित्रांनो, रुबाबवाल्या सनी दादाचा खरा रुबाब म्हणजे माझा सर्जा होता. घाटात कधीच त्यानं माझी मान खाली जाऊन दिली नाही. घाटात सनी भैयाची कॉलर अभिमानानं ताट करणाऱ्या सर्जा नावाच्या सूर्याचा अस्त झाला. तो सूर्य असा मावळला की परत कधीच उगवणार नाही. हा एकच विचार मनाला टाक्याचे घाव घालतोय. रुबाबाचा खरा बादशाह सर्जा तूच होतास रे. अरे आयुष्यभर जरी तुझं नाव असं माझ्या देवाऱ्यात पुजलं का नाही वागा, तरी तुझ्या उपकाराचं ऋण कधी फिटणार नाही बघ. घोडेगाव पासून ते अहमदनगर पर्यंतचा प्रवास करून तू आमच्या घरी आला होतास. अक्षय दादाचा तर तू लय लाडका होतास बघ. त्यानं कधीच तुला एकटं पडून दिलं नाही रे. जिथं सर्जा तिथं अक्षय दादा हे समीकरण कायम असायचं. तसा आमचा प्रवास खूप खडतर होता बघ, पण सर्जा नावाचं अस्त्र कायम आमच्या सोबत असायचं. त्याच्यामुळं कधी काय भ्या वाटलंच नाही. नगर सिटीचं रॉकेट ही तू मिळवलेली ओळख कायमची सोबत घेऊन गेलास बघ. अरे एकदा फक्त वळून बघ की माग, तू नसताना तुझा भाऊ शिवा किती एकटा पडलाय ते. अरे त्याला नीट खाल्लं पिल्लं सुद्धा नाही, असा शांत शांत बसून असतोय बघ. तुम्ही दोघं आमच्या शोले पिक्चरच्या जयवीर होता रे. पण आता मात्र सगळं संपल्यासारखं वाटतंय. पृथ्वीराज भैया मला सारखं सारखं विचारतोय, काका आपला सर्जा कुठं आहे, तो कधी परत येणार आहे? आता त्याला काय उत्तर देव रे माझ्या बाळा. पल्लवी वहिनींचं तर काय बोलूच नकोस बघ. जिथं तू बांधलेला असायचास ना, तिकडे बघितल्यावर सरळ सरळ रडत्यात बघ त्या बाळा. त्यांना तर पोटच्या पोरासारखं तुला जीव लावला होता. सर्जा तुझ्या आठवणींचा घाट सांगावासा वाटतो बघ. निगोच्या घाटात दोन दिवस सगळ्यात आतून बारी झाली होती आपली, तिथं तू एक नंबर सुद्धा केला होतास. अशा सगळ्या मिळून तुझ्या अंदाजे पन्नास ते साठ फायनली झाले असतील बघ. त्या सगळ्या आठवणी मनात साठवून ठेवल्या आहेत. आता त्या फक्त आठवणीच राहिल्या रे माझ्या वागा. सर्जा कुठं दिसत नाही. आयुष्यातल्या त्या दिवसाचा कधी मी विचार पण केला नव्हता की माझा सर्जा माझ्यापासून कायमचा दूर होईल. आणि तोच दिवस म्हणजे अकरा एप्रिल. तुझ्या शिंगाला इजा झाली आणि त्यात तुझ्या डोक्यालाही जबर दुखापत झाली. त्याच्यानंतर तुझे इलाज चालू झाले. सगळ्यातलं सगळं प्रयत्न केलं बाळा तुझ्यासाठी, तुला वाचवण्यासाठी. मी आणि अक्षय दादानं कसलीच कमी पडून दिली नाही बघ तुझ्या इलाजात. पण नियतीने माझा सर्जा माझ्यापासून हिरावून नेला. तो दिवस म्हणजे दहा मेचा.
माझ्या आयुष्यातील काळा दिवसच म्हणावा लागल बघ वागा. खूप मोठं वैभव केलंस वागा, पण रुबाब साम्राज्याचा सम्राट मात्र कुठंतरी हरवला. सर्जा, तू परत येणार रे बाळा, ये ना परत. बघ तू नसताना आमची काय अवस्था आहे. आयुष्यभर त्या रस्त्याला मी अशी आस लावून बसन जिथून माझा सर्जा माझ्या घरी आला होता. मिस you वागा, तुझ्यासारखा वाघ पुन्हा कधीच होणे नाही. तुझा लाडका सनी भैया.